ताई नमस्ते.
नमस्कार, नमस्ते.
म्हणण्याप्रमाणे अपेक्षित यश आलंय, तुम्ही
आहेत का? आताच काही बोलणं योग्य नसणार आहे.
पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक जास्त मतांनी तुम्ही निवडून आलेला आहेत, याबद्दल तुमचं मत?
अ, यासाठी सर्वांचे मी पहिल्यांदा अ, अभि-
आभार
आभार मानते आणि सर्वांनी माझ्यासाठी खूप अ, कष्ट घेतले. घरोघरी प्रचार करणं हे सगळं अ, सगळ्यांचं त्यासाठी आभार मानण्याचं योग्य ठरेल. खूप कष्ट घेतले सर्वांनी.
लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडक्या भावांचाही मोठा पाठिंबा मिळाला आहे तुम्हाला, कारण मोठ्या मताधिक्याने तुमचे सीट निवडून आले, काय सांगाल?
मामांचा विजय झाला.
कारण यासाठी अ, पालकमंत्री आपले गोरे साहेब आणि प्रशांत प्रशांत पालक परिचारक, शिवाय अ, माननीय आमदार आवताडे साहेब यांचं खूप मोठं नेतृत्व मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. सर्व भावांनी बहिणींना साथ दिली, त्यामुळे हा विजय शक्य झालेला आहे.
हा विजय कुणाला समर्पित करेल?
हा विजय सर्व माझ्या अ, माझ्यासोबत असणाऱ्या अ, बंधू भगिनींना आणि गोरगरीब जनतेला, जे मला मत प्रचंड मताधिक्याने मला विजय केले, त्यांच्यासाठी मी हा विजय समर्पित करेन.
विरोधकांना काय सल्ला द्याल?
विरोधकांना काय, ठीक आहे, निवडणूक हारजीत होत असते, त्यांना पण शुभेच्छा.
ओके ओके ताई, धन्यवाद.
अनेकांची इच्छा होती निवडणूक.
आपण मतदारसंघ सांभाळलेला आहे. आज जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये सगळ्यात मोठा विजय मिळाला, काय पैसे प्रतिक्रिया?
यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. अ, खास करून माझे जे अ, मतदारसंघ आहे, मी त्यांचं अ, खूप मोठे ऋणी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडून दिलं प्रचंड मताधिक्याने, त्यासाठी मी त्यांना अ, धन्यवाद त्यांचा.
जिल्हा परिषदेच्या मार्फत म्हणजे माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतची सर्व कामं त्याला काय काय लागतं ते दिलं जातं. पशुधन असेल, शेती असेल, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्यासाठी काम केलं जातं. आपली काय प्रायोरिटी असते?
माझी प्रायोरिटी प्रामुख्याने अ, पशुधन, सॉरी, माझी प्रायोरिटी मुख्य करून जे अ, शेतकऱ्यांजवळ असणारे जे अ, पशुधन आहे त्यांच्यासाठी सुसज्ज असं ॲम्ब्युलन्स तयार करणे, जेणेकरून त्यांना अ, जागेवर तिथं उपचार मिळावेत त्यांच्या अ, जनावरांना, गोमातेला वगैरे. अ, शिवाय अ, मुलींसाठी
सांगितलं.
सॅनिटरी पॅड असावे, हां, आरोग्य, शिक्षण, जे काही मी म्हणत होते मूलभूत गरजा, त्या विकास करण्यावर आमचा भर असणार आहे. त्यामध्ये रस्ते असतील, पाणी, वीज, प्रामुख्याने रस्त्यांच्या समस्या खूप भेडसावत आहेत, त्या आम्ही अ, येत्या पाच वर्षात कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके.
आणि यासाठी मला अ, आपले अ, जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब आणि प्रशांत मालक परिचारक, शिवाय समाधान आवताडे, अ, दादा सम समाधान दादा आवताडे यांचा मार्गदर्शन खूप मोलाचं ठरणार आहे.